आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी. सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर लॉ ओपन करायचं आहे. त्यानंतर पहिल्या चौकटीमध्ये आधार क्रमांक टाकायचा आहे, दुसऱ्या चौकटीमध्ये कॅप्चा कोड टाकायचा आहे. नंतर मी सहमत आहे या ऑप्शनला क्लिक करून सबमिट करायचं आहे. पुढे आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी एंटर करून सबमिट करायचा आहे. नंतर पुन्हा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर कॅप्चा कोड पुन्हा याच्यामध्ये चौकटीत टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बटनाला क्लिक करून सबमिट करायचं आहे. पुढे पुन्हा त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर दोन्ही ठिकाणी होय होय या बटनाला क्लिक करून चौकटीत क्लिक करून सबमिट करायचं आहे. आपली ई के वाय सी यशस्वीपणे पूर्ण झाली आहे.